सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव येथील एम के आढाव माध्यमिक व तांत्रिक विद्यालय कोपरगाव येथे नुकतीच माझी शाळा बालविवाह मुक्त शाळा अभियानाची सुरुवात करण्यात आली असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या बालविवाह मुक्त भारत याचाच भाग म्हणून डॉक्टर अशोक गावित्रे यांनी माझी शाळा बालविवाह मुक्त शाळा अभियान सुरू केलं असून त्याची सुरुवात आढाव विद्यालयातून करण्यात आली आहे. याप्रसंगी प्राचार्या भावना भावसार तसेच महिला समुपदेशक वैशाली झालटे मॅडम उपस्थित होत्या. सूत्रसंचालन बजाज सर यांनी केलं तर डॉक्टर अशोक गावित्रे यांनी मुलांना बालविवाह संबंधित कायदेशीर माहिती दिली. तसेच याप्रसंगी त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना व शिक्षकांकडून बालविवाह संबंधी प्रतिज्ञा देखील घेतली. जयश्री जाधव मॅडम यांनी आभार प्रदर्शन केलं. याप्रसंगी अर्चना बोराडे, स्नेहल वाघचौरे, करपे सर, लष्करे सर आदी उपस्थित होते. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
प्रतिज्ञा करतो की आम्ही बालविवाहाच्या विरोधात सामूहिकतेने आणि ठामपणे उभे राहू. आम्ही आमच्या परिवारात आणि गावात, वाड्या वस्तीवर, शहरात, पंचक्रोशीत कुणाला.
लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक एच एम राजपाल.